चला डॉक्टरला भेटूया. डॉक्टरकडे बघून बाळ हसत्यात. मग डॉक्टर म्हणतात कशाला घेऊन आलाय, बाळ चांगलंच आहे. पण आई वडिलांना दम निघत नाही ना, येडं प्रेम असतंय ती.
<laughs>
आम्ही काय आई वडील झालोच नाही, आम्हाला काय त्या गोष्टीचा अनुभवच नाही.
असं नाही, असं काही नाहीये.
मग असून दे, करा प्रेम लेकरांच्या वर, पण त्याच्या साध्या सोप्या उपायामधनं जावा.
तुमच्या वेळेस अंधारा ना. त्यांचं असं मत आहे की आधी घरातले घरगुती उपाय करून बघा, त्याने जर नाहीच कमी आलं तर मग डॉक्टरकडे घेऊन जा, असं मत आहे त्यांचं.
हा होय.
त्यांना पाच किती मुलं म्हणला तुम्ही? सहा, पाच.
पाच, तीन मुली दोन मुलं.
आणि सगळ्या नॉर्मल डिलिव्हरी आहे. मला ऐकूनच <laughs> भीती वाटली.
होय. आणि शिजर नाही, कुठल्या गोष्टीच नाही.
अं,
तीन महिनेच फक्त औषधं खायची, त्याच्यावर परत नाही.
है ना?
टीटीची तीन इंजेक्शन घ्यायची नवव्या महिन्याचं, सातवा आठवा नववा, तेव्हा सातव्यात जायचं दवाखान्यात दाखवाय, परत जायचं नाही.
त्या हम्म होय ना?
होय,
काय खरं नाही.
डिलिव्हरीलाच जायचं दवाखान्यात.
बघा,
मग आमचं खाणं पण चांगलं आहे, म्हणजे तसं काय पण असू देत, निवांत खायचं.
पण पूर्वीच्या काळी एवढं म्हणजे कसं बाहेर आता जसं कसं वेगळं वेगळं हे आलं, तांदूळ आल्यात किंवा काय काय आले खायला भरपूर आलं त्याला, खारी खोबरं तीन पहिल्या एवढं नव्हतं, आहे का नाही?
आम्ही खारीक खोबरं कधीच खाल्लं नाही, कधीच नाही. खारीक नाही, खोबरं नाही, दूध नाही, काय सांजा वगैरे असलं काय नाही.
है ना?
ज्वारीची भाकरी भाजी हेच खाणं, एखादं अंड बॉईल करून, ते पण अंड मला आवडत नाही जास्त.
हम्म.
डिलिव्हरी झाली की तेवढीच एक पाच सहा अंडी झालीत की संपलं, परत विषय गोल.
बघा, आणि आता किती काय काय डिंकाचे लाडू करून द्या, हे करून द्या, ते करून द्या.
होय. नाही नाही, आम्ही आम्हाला तर पाच मुलं झालीत, खरं सांगायचं तर एक डिंकाचा लाडू सुद्धा खाल्ला नाही.
होय ना?
आता खातोय कुणाच्यात पण, बाळाला आंघोळ घालाय गेल्यावर कोण पण देतंय, आता खातोय.
<laughs>
तेव्हा गरज होती तेव्हा नाही कुठं मिळालं, आणि परिस्थिती नव्हती आमची तशी, बेताची परिस्थिती होती.
तेव्हा नाही खाल्ले. है ना?
एकटा माझा मिस्टर मिळवणार, आठवड्याला सव्वाशे रुपये मिळणार त्यांना, त्यात आम्ही सगळीजण खाणार. मग मी त्यांच्या बरोबरीनं कष्ट केलंय म्हणून आज आम्ही हे दिवस बघितल्यात.
पहिल्याची परिस्थिती पण आणि हे पण नव्हती. होय ना?
नवऱ्याच्या बरोबरीनं राबलोय आम्ही.
काय खरं नाही.
मग
पहिल्याची पिढी आणि आत्ताची पिढी खूप खूप फरक आहे.
होय.
हे की नाही?
आता एक झालं की बस, दुसरं नको नको बाई म्हणतात लगेच.
आम्हाला बास एकच, मला तर एकच बास झालं, बास एकच.
ते पण काय आणि आतराळी गंगा.
<laughs>
मग
खरं नाही.
आता बाळाला काजळ घालायचं नाही, बाळाला टाळूला घालायचं नाही, बाळाला सर्दी होत्या, असे सगळे आडेट सांगतात.
सर्दी होत्या.
आम्ही आमच्या बाळांना टाळूला तेल, आ काजळ, कानात तेल घालायचं, बाळांच्या बिंबीवर तेल सोडायचं. आम्ही बिंबीवर राख घालत होतो, राख चुलीतली शिनकुटाची, बैलाच्या शेणाची राख घालत होतो आम्ही जाळून, वस्त्रगाळ करून कपड्यानं नाळ पडल्यावर.
होय ना. हम्म. होय ना. काय खरं नाही.
आमच्या आजीनं आमच्या पाच बहीण भावंडांची घरात चिमकीनं नाळ कापून डिलिव्हरी केली आजीनं घरात, आजीनं आमच्या.
घरातच झाले ना. आणि आता पहिला हॉस्पिटल, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातात.
हा, मग आमच्या आजीनं घरात डिलिव्हऱ्या पाच केल्यात. माझा धाकटा भाऊ पायाळू होता ह्यो, घरात दोन तासात पोटात बाळ फिरवून नॉर्मल डिलिव्हरी केली.
है ना. पलीकडे मामा. होय ना.
होय, आजी माझी.
<laughs>
पोटात मोडायचं, पोटात चोळायचं, असली सगळी ती कामं करत. अवटाळा काढायचा. आता अवटाळा म्हणजे काय माहीत नाही.
माहित नाही.
आईच्या पदरात घालायचं आणि त्याला फिरवायचं असं बाळाला, मग त्या अवटाळा निघायचा.
<laughs> होय ना.
होय. आता काय नाही, जरा काय झालं चला दवाखान्यात, तो पोटाचा डॉक्टर आहे, ह्यो डोक्याचा डॉक्टर आहे, तो इंजिनियर आहे, हे अमकं आहे, असं म्हणत बसायचं.
होय ना.
होय. मग आमच्या वेळेस असं होतं बघा.
बर चला, जेवूया. लय उशीर बोलल्यात ते, आता जेवूया थोडं. तोपर्यंत Bye bye.
हम्म. Bye, good night.